सगळं मी ना बारीक केलं एका प्लेटीमध्ये. तर काहून केलं तुम्हाला सांगतो आणि काय काय ते बी सांगतो. हा आहे कांदा, हा आहे सांबार, हे आहे पत्ताकोबी, हे आहे गाजर आणि हा आहे बारीक कढीपत्ता आणि तुम्हाला दाखवतो अजून हे आहे बारीक मिरच्या. ते सगळं मी मिक्स केलं बारीक अंडे आणि हे आहे आपलं बारीक भाजीपाला. तर चला मी आमलेटचं मिश्रण बनवतो आणि तुम्हाला दाखवतो की मी कसं बनवतो. प्लेट टाकली, त्यात घेऊन मिरकूट टाकतो एकदम नाहीच्या बराबर आणि त्यात टाकतो ऊस धन्याचं पावडर ऊस चुटकीभर. त्यात टाकतो मी हे आपलं मसाला सगळा, हे टाकतो थोडंसं हे मीठ दाखव दिसू राहिलं. तर त्याच्यात टाकतो मी हे अंड फोडून. तुम्हाला डायरेक्ट तव्यावर टाकतो. तर आपला तवा गरम झाला, मी टाकतो थोडंसं तेल. हे पहा किती टाकलं, त्यात बी उरवलं, फैलून घेतलं की ते गरम तेल आहे, ते गरम तेल डबल मी ह्या प्लेटीत काढून घेतो आणि हे डबल दिलं. तर आपला तवा चांगला गरम होईल आणि हे आपलं पूर्ण हे अंड गाजर काय म्हणता अंड गाजर पत्ताकोबी कढीपत्ता सांबार मिरची, मिरची पावडर आणि धनिया पावडर आणि मीठ आणि कांदा. तर चला मी हे टाकतो. ते बनवू राहील मी मला एकाच्या डब्यावर आमलेट. हे पहा असं आरामानं आरामानं फैलवून घ्यायचं. आणि पत्ताकोबी कांदा हे कसं गाजर हे मी ना बारीक किसणीवर बारीक करेल आहे. हे असं घालून झालं, थांब स्टॉप कर. आपलं तर हे आपलं तयार आहे अंडा आमलेट व्हेजिटेबलचं. त्याच्यावर टाकले पण एक चपाती. तर मी हे जे बनवतो हे माझ्या लेकराच्या डब्याच्या हिशोबानं बनवतो की त्याला शाळेत जावं लागते. तर चांगला बनवायचा प्रयत्न करतो. तुम्ही बी असंच बनवून पहा. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशीच रेसिपी तुम्ही तुमच्या घरी बनवून पहा. आणि पोराले अशा गरम गरम अंडा आमलेट, चपाती बनवून डब्याला द्या. करा, खा, मजा घ्या. तर भेटू आपण पुढच्या भाजीसोबत, रेसिपीसोबत. तर लोक मजा करा खाऊन. पहा, आपलं अंडा आमलेट जे आहे तर ते बनवून तयार झालं.